हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे हॅप्पी आणि हेल्दी असालच. मी कोमल आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपली सखी कोमल या आपल्या चॅनलवर. तर आमच्या इथे खूप मोठं असं विष्णू मंदिर आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त इथे खूप छान असा प्रोग्राम होता. I think संपत आलेला आहे प्रोग्राम, आम्हाला याला थोडासा लेट झाला. तर लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी ह्या मंदिराशी जोडलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगते, तोपर्यंत तुम्हाला मंदिर दाखवते. तर हे आहे मंदिराचं एंट्रन्स. खूप सुंदर आहे हे मंदिर आणि खूप मोठं सुद्धा आहे. तर एक गेट बंद केलेलं आहे कारण की मुलाखत चालू होती आणि ते सगळं काम संपवता संपवता आम्हाला थोडासा उशीर झाला. आणि विष्णू मंदिर जे आहे ते खूप रेअरली बघायला भेटतात, जास्त ठिकाणी नसतात आणि आमच्या घराच्या बाजूलाच हे विष्णू मंदिर आहे. तर हे फर्स्ट गेट आहे, त्यानंतर बाजूलाच इकडे दुसरं गेटसुद्धा आहे. तर एकूण 3 गेट आहेत या मंदिराला. चल. तर हे जे सगळं बांधकाम आहे ते रिसेंटली झालेलं आहे, मागील 4-5 वर्षा आधी I think. आम्ही जेव्हा लहानपणी इकडे यायचो तेव्हा इतकं काही इथे नव्हतं मोठं. तर खूप छान असं बांधकाम केलेलं आहे आणि हे सगळे विष्णुदेवांचे अवतार इथे लावलेले आहेत, हे बघू शकता. इथे काही पूजा विधी वगैरे असतात तर ते लोक इथे येऊन करतात. आता हे सुद्धा बंद झालेलं आहे. चल पुढे. त्यासाठी पण छान अशी इथे बैठक व्यवस्था आहे. इथे पण छान असे देवींचे अवतार जे आहेत ते आहेत इथे, खूप सुंदर. छान केलंय ना आता, आधी इतकं नव्हतं काही.
ही जी जागा बघताय आपण इथे दरवर्षी, ही जी तुम्ही मागची जागा बघत आहात इकडे दरवर्षी गणपतीचा छान असा देखावा असतो. खूप वेगवेगळ्या विषयांवरती इथे छान असे देखावे असतात गणपतीचे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा माझे बाबा आणि आम्ही सगळे चाळीतले आम्ही सगळे फ्रेंड्स इकडे आवर्जून यायचो. गणपती बघायचा तर आमच्या डोक्यात हेच असायचं की आधी इकडचा गणपती आम्हाला बघायचा आहे. हा गावठाण एरिया आहे, मीरा भाईंदरमध्ये हा एरिया येतो, पण आमच्यासाठी हा एरिया खूप जवळ पडतो. तर गणपतीमध्ये दरवर्षी न चुकता पहिला गणपती आवर्जून आम्ही इकडचाच बघत. तर आता ते दिवस आठवले मला सगळे. आणि गणपतीचा देखावा बघितल्यानंतर बाजूलाच इकडे मागे तलावसुद्धा आहे, पण आता अंधार झालेला आहे त्यामुळे तिकडे मी नाही जाऊ शकत, नंतर तुम्हाला ते तलावसुद्धा दाखवलं असतं. आणि त्यानंतर लहान बाळांना खेळण्यासाठी इकडे एक छोटंसं गार्डन आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला. खूप सुंदर अशी महादेवाची मूर्ती इथे स्थापित केलेली आहे. आणि इकडे पूजा वगैरे सगळं काही केलेलं आहे. महाशिवरात्रि होती ना आज, त्यामुळे अंधार असल्यामुळे तुम्हाला मी इकडचं जास्त काही दाखवू नाही शकली, पण माझ्या बाळाला मी इकडे घेऊन येणार आहे तर डेफिनेटली तुम्हाला याचा एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. आणि तुम्हाला सुद्धा या मंदिरामध्ये जर व्हिजिट करायची असेल तर हे मीरा भाईंदरमध्येच हे येतं. आणि जे ठाकूर मॉल आहे दहिसर ईस्टला, त्याच्या अगदी बाजूलाच हे आहे आणि खूप फेमस आहे हे मंदिर. तर नक्कीच तुम्ही इकडे व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.